नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याकडे पिल्लं नेण्यासाठी अलिबाग शिवराय इथनं कस्टमर आलेले आहेत. तर आपण त्यांना एक महिन्याची पिल्लं त्यांनी अगोदरच बुक केली होती. तर आता तुम्हाला पिल्लं दाखवतो आपली कशा प्रकारे आपण त्यांना देणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, हे आपल्याकडे आलेले आहेत रोहामधून पिल्ल्या घेण्यासाठी. तर सर, तुम्हाला आपली पिल्लं कशी वाटली?
त्यांची क्वालिटी खूप छान आहे सर. काही प्रॉब्लेम आणि प्युअर गावठी असल्यामुळे काही प्रश्नच येत नाही. एवढ्या वर्ष तुम्ही खूप त्याच्यावरती काम करताय, एक विश्वास म्हणून आम्ही एवढ्या लांबून इथे आलो तुमच्याकडे युट्यूबवरचा व्हिडिओ बघून. बाकी काय नाही.
तर बघा तुम्ही आपली पिल्लं हे बघा, एक महिन्याची आपण ब्रूडिंग करून त्यांना देत आहोत. पिल्लांची क्वालिटी बघा, खूप छान अशी आपली गावठी पिल्लं आहेत. तर गावठी कोंबडी हीच आपली ओळख. तर मित्रांनो, त्यांनी अगोदर बुक करून ठेवलेलं आहे. आता यांना आपण 3 वॅक्सिन दिलेल्या आहेत, 7व्या दिवशी, 14व्या दिवशी आणि 21व्या दिवशी. अशा आपण वॅक्सिन पूर्णपणे देतो आणि खाद्य वगैरे चांगल्या प्रकारचे देऊन आपण वाढवतो. तर तुम्हालासुद्धा अशी पिल्लं हवी असतील तर अगोदर बुक करा, नंतर तुम्हालासुद्धा मिळतील. तर आपल्याकडे दुसरीसुद्धा पिल्लं आहेत. तर एक बॅच त्यांनीच ठेवायला सांगितलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवतो आणि मी स्वतःसाठी जे पिल्ले ठेवलेत ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. तर चला आता मित्रांनो, हे बघा, ही पिल्लंसुद्धा त्यांनीच ठेवायला सांगितलेली आहेत. तर आपण अशा प्रकारे आपली ब्रूडिंग करत असतो. हे बघा, ही पिल्लंसुद्धा बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत. आपण त्यांना बल्ब लावलेला आहे 100 वॅटचा. पिल्लं तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आणि छान आहे. तर चला तुम्हाला अजून पिल्लं दाखवतो. तर मित्रांनो, ही पिल्लंसुद्धा तुम्ही पाहू शकता. ही पिल्लं मी स्वतःसाठी ठेवलेली आहेत, मोठी केलेली आहेत. तर पिल्लांची क्वालिटी पाहू शकता, ओरिजिनल गावठी, गावठी हीच ओळख. खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत. तर हे आपल्याला नंतर तिकडे शेडमध्ये आपल्याला शिफ्ट करायचे आहे. पिल्लं पाहू शकता, खूप छान अशी मोठी झालेली आहेत. बघा, यांना सुद्धा आपण पूर्ण वॅक्सिन वगैरे दिलेले आहेत. आपण जी स्वतःसाठी ठेवतो आणि कस्टमरला दुसऱ्यांना सुद्धा देतो, त्यांना आपण पूर्णपणे वॅक्सिन करतो. खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत. आता त्यांना जागा अपुरी होते, तर त्यांना आपण शेडमध्ये तिकडे नेणार आहोत. ही बघा क्वालिटी, खूप छान अशी पिल्लं. तर मित्रांनो, आता ही पिल्लं आपण हे बघा इथे कॅरेट त्यांनी स्वतःने आणलेले आहेत. तर त्यांना आता याच्यामध्ये आपण भरून पूर्णपणे घेणार आहोत आणि पूर्ण सुटसुटीत पिल्लं ठेवणार आहोत, कारण की ती मोठी झालेली आहेत, त्यांना जागा जास्त लागते. तर चला, तर मित्रांनो, हे बघा आपण पिल्लं ठेवलेली आहेत गाडीमध्ये.
सोडू नकोस, काय करतोस?
आता एकदम व्यवस्थित आणि सुटसुटीत पिल्लं आपण दिलेली आहेत सर्व. छानपैकी आता मस्त त्यांनी पॅकिंग केलेली आहे सर्व आपण आणि भरलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.